आज रॅपिडो हे नाव सगळ्यांसाठी ओळखीचं आहे. ही एक बाईक टॅक्सी कंपनी आहे. रॅपिडो खास करून त्यांच्या बाईक सर्व्हिससाठी प्रसिद्ध आहे. तुम्हीही कधीतरी ऑफिसमध्ये किंवा जवळपास कुठेतरी जाण्यासाठी नक्कीच रॅपिडो बुक केली असेल. पण ही कंपनी कशी उभी राहिली हे अनेकांना माहिती नाहीये. ही संकल्पना जवळजवळ पंच्याहत्तर वेळा नाकारण्यात आली होती. असं असूनही आज ही कंपनी या स्थानावर आहे. पवन गुंटुपल्ली हे या रॅपिडोचे सहसंस्थापक आहेत. आज रॅपिडो कंपनीचा व्यवसाय कोट्यावधी रुपयांपर्यंत पोहोचलाय. या कंपनीचं मूल्य अंदाजे सहा हजार सातशे कोटी रुपये आहे. पवन यांच्यासाठी ही कंपनी उभं करणं सोपं नव्हतं. सुरुवातीला त्यांना अनेक अडचणी आणि अपयशांना तोंड द्यावं लागलं. पवन गुंटुपल्ली हे I I T पदवीधर असून ते तेलंगणा राज्यातले रहिवासी आहेत. शिक्षण पूर्ण केल्यानंतर पवन यांनी काम करायला सुरुवात केली. ते सॅमसंगमध्ये सॉफ्टवेअर डेव्हलपर टीममध्ये काम करत होते, पण त्यांना स्वतःचं काहीतरी निर्माण करायचं होतं. अशा परिस्थितीत त्यांनी त्यांचा मित्र अरविंद संका याला सोबत घेऊन the career नावाचा स्टार्टअप सुरू केलं. पण पवन यांचं हे स्टार्टअप फार काळ टिकलं नाही. लवकरच त्यांना शटर खाली घ्यावं लागलं. पवन यांनी दोन हजार चौदामध्ये रॅपिडो सुरू केलं. यासाठी पवन यांना गुंतवणूकदारांची आवश्यकता होती, पण गुंतवणूकदार शोधण्यात त्यांना खूप अडचणी आल्या. या स्टार्टअपमध्ये कोणीही गुंतवणूक करायला तयार नव्हतं. पवन यांना यासाठी एकूण पंच्याहत्तर वेळा निराशेचा सामना करावा लागला, पण त्यांनी जिद्द सोडली नाही आणि म्हणूनच आज ही कंपनी या स्थानी पोहोचली आहे. यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आत्तापर्यंत Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.